Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रज्वल सोनटक्के आणि आपण पाहतात Vishwa 24 News. भारतीय जनता पार्टीच्या वतीने व शेतकरी संघटनेच्या वतीने शिवाजी चौक ते तहसील कार्यालयासमोर आंदोलन. कुरुल प्रतिनिधी नानासाहेब ननवरे यांनी लिहिलेल्या माहितीनुसार हे इथलेच आहेत असं खोटं बोलून इंदापूरचा माणूस मोहोळचा आमदार केला. मोहोळ मतदारसंघाची ही फसवणूक उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ज्या पद्धतीने केली त्याच पद्धतीने इंदापूरचा माणूस सोलापूर जिल्ह्यावर पालकमंत्री म्हणून लादला आहे. सोलापूरकरांच्या उजनीवर ही जुनीच योजना असल्याचे सांगून फसवणूक केली असून याबाबत जिल्ह्यातील शेतकरी उग्र आंदोलने केल्याशिवाय गप्प बसणार राहणार नाही, असा इशारा उजनी संघर्ष बचाव समितीचे अध्यक्ष अतुल खुपसे पाटील यांनी केला. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी पाण्यावाचून होरपळत आहे. उजनी जलाशयातून इंदापूर तालुक्यातील लाकडी निंबोन या उपसा सिंचनसाठी देण्याचा निर्णय बारामतीकरांनी घेतला. या निर्णयाच्या विरोधात सोलापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा शेतकरी व विविध पक्ष संघटना पेटून उठल्या असून हा निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी जिल्ह्यातून आवाज उठवला जात आहे. याचाच एक भाग म्हणून मोहोळ तालुका भाजपच्या वतीने बुधवार दिनांक 18 मे रोजी तहसील कार्यालयाच्या आवारात बोंबाबोंब आंदोलन करून पालकमंत्री व स्थानिक आमदारांसह बारामतीकरांचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी उजनी पाणी संघर्ष समिती अध्यक्ष अतुल खुपसे पाटील, भाजपाचे तालुकाध्यक्ष सुनील चव्हाण, नगरसेवक सुशील क्षीरसागर, रिपाईचे हनुमंत कसबे, भाजपाचे ज्येष्ठ नेते पद्माकर देशमुख, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष शंकर वाघमारे, विष्णू चव्हाण, बंडू मुळे, बाळासाहेब पाटील, विश्वनाथ पवार, माऊली भगरे, सतीश पाटील, मुजीब मुजावर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पप्पू पाटील, नवनाथ अनुसे, आनंद गावडे, शिवाजी काकडे, सुनील वसेकर, विष्णू भानवसे, दिनेश गडदे, उमेश चव्हाण, श्रीकांत शिवपुते, नवनाथ गाडवे, अमोल शिंदे आदींसह भाजपाचे पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. यावेळी बोलताना अतुल खुपसे म्हणाले, मोहोळ तालुक्याचा आमदार यशवंत माने यांनी उजनीच्या पाण्यासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा तालुक्यात फिरू देणार नाही, असा इशारा भाजपचे शहराध्यक्ष सुशील क्षीरसागर यांनी यावेळी व्यक्त केला.
सर्व आमदारांनी हा चुकीचा डाव केलेला पालकमंत्र्यांनी हाणून पाडावा, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना करतो.
पालकमंत्र्यांचं करायचं काय?
या महाविकास सरकार आघाडी सरकारच्या विरोधात
पालकमंत्र्यांच्या मवाळ तालुक्याचे आमदार पालकमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. अरे या चोर पालकमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. अरे उजनीचं पाणी आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. अरे उजनीचं पाणी आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. अरे पालकमंत्री दरोडेखोराचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. अरे पालक.
उजनीच्या पाण्यासंदर्भात बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. तर या आंदोलनाच्या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की गेल्या बरेच वर्ष झालं कृष्णा भीमा सिंचन योजनेची मागणी आहे. ही योजना तर राबवली तर बरेच 3-4 जिल्ह्याला ह्याचा फायदा होणार आहे. या योजनेचा विचार न करता हा याच पाण्यावर दल्ला मारण्याचं काम हे महाविकास आघाडी सरकार करत आहे. तर मी या निमित्तानं या सरकारला एवढं आवाहन करतो की हा निर्णय जर नाही रद्द झाला, इथून पुढल्या काळात आम्ही सर्वच नेते मंडळी आपल्याला एवढं थांबता कामा नये. प्रत्येक गावात जाऊन लोकांना समजावून विषय सांगणं ही जनजागृती करावं लागेल, ह्याचा मोठा उठाव करावा लागेल. या इथून पुढल्या काळात जर हा निर्णय जर थोड्या दिवसात रद्द नाही झाला तर आम्ही इथून पुढे सर्व तालुक्यावर आम्ही लोकांच्या गाठीभेटीचा दौरा काढू, समजायला लोकांना विषय समजावून सांगून ह्याचं मोठं जन आंदोलन उभा करू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.